खरं तर आधी हो नाही हो नाही असं चाललं होतं, पण झी मराठी मागे उभं होतं की तू करू शकतोस, आम्ही आहोत तुझ्याबरोबर, किती आपण तुला मदत लागली, काही मदत लागली तर आम्ही तुझ्याबरोबर आहोत. घरचे मागे होते, अक्षया बरोबर होती. पुन्हा एकदा शूटिंगच्या सेटवरती आम्ही दोघं एकत्र होतो आणि दोघांनी तो वेळ शूटिंगसाठी एकत्र घालवला. खूप मजा आली. काही जुन्या आठवणीसुद्धा डोळ्यासमोरून गेल्या. जेव्हा प्रोमो आला तर दिसलो मी, गावरान हे होतं, लुक थोडासा वेगळा होता त्याच्यामध्ये.
हां.
तर हा राणा आता परत आला गावच्या ह्याच्यात, तर त्यांना आधी मालिका वाटली.
हां.
मग नंतर त्यांना कळलं की नाही नाही हा रिअलिटी शो आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले एका लोकप्रिय कार्यक्रमाच्या सेटवर ज्याचं नाव आहे जाऊबाई गावात आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांचा लाडका hardeek joshi. हार्दिक, कसा आहे?
मी मस्त. आणि सगळ्यांना नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे?
बरं हार्दिक, एक वेगळाच शो आहे आणि त्याचं तू अँकरिंग करतोस, हे प्रेक्षकांना फार आवडतंय आणि या शोशी तुझं एक वेगळंच नातं आहे, तर त्याबद्दल काय सांगशील आणि अँकरिंग करताना कसं वाटतंय?
सगळ्यात सुरुवातीला म्हणजे दडपण आलं होतं, कारण की कधी विचार केला नव्हता मी की सूत्रसंचालन कधी मी करीन किंवा अँकर म्हणून कधी उभा राहीन असा मी कधीच विचार केला नव्हता.
हां.
कारण की डोक्यात आपलं असतं ना की नाही, फोकस असतो की आपण एका पाथवरती चालत राहिलं पाहिजे. पण कुठेतरी हा विचार केला की हा देखील एक अभिनयाचा भाग आहे आणि हा भाग किंवा ही एक शैली आहे ती पण आपण शिकली पाहिजे, कारण या शैलीमध्येच अभ्यासांचा साठा किंवा एक दिवसेंदिवस जे आपण करणार असतो किंवा जे आपल्याला बोलायचं असतं तर प्रत्येक वेळेला त्याचा एक अभ्यास एक वेगळा असतो. तर ही प्रोसेस सुद्धा खूप छान असते. त्यामुळे आणि मला असं वाटलं की ही शिकलो तर नक्कीच इन फ्युचर मलाच त्याची मदत होणार आहे. त्यामुळे आणि खरं तर आधी हो नाही हो नाही असं चाललं होतं, पण झी मराठी मागे उभं होतं की तू करू शकतोस, आम्ही आहोत तुझ्याबरोबर, किती आपण तुला मदत लागली, काही मदत लागली तर आम्ही तुझ्याबरोबर आहोत. घरचे मागे होते, अक्षया बरोबर होती. आणि सो हे पाऊल मी उचललं आणि I hope मी प्रेक्षकांच्या पसंतीस येत असेल आणि त्यांना माझी अँकरिंग किंवा मी सूत्रसंचालन करतोय ते त्यांना आवडत असेल.
हार्दिक, तू म्हणालास की तुझ्या घरचे तुझ्या मागे होते आणि आम्हाला सगळ्यांना माहिती की तुझ्या वहिनीचा तुला खूप मोठा पाठिंबा होता.
हो.
तर आज प्रेक्षकांचं इतकं चांगलं प्रेम मिळते, तुझं काम त्यांना आवडते, तर काय वाटतंय, काय सांगावंसं वाटतंय?
खंत या गोष्टीची वाटते की हे म्हणजे नक्कीच प्रेक्षकांनी प्रत्येक कार्यक्रमांना किंवा प्रत्येक चित्रपटाच्या वेळेला प्रेक्षकांनी उदंड प्रतिसाद दिला, त्यांना काम आवडतं, त्यांनी दाद सुद्धा दिली. पण खंत या गोष्टीची वाटते की जिच्यासाठी शो करतोय मी हा, जी जी जिने मला प्रॉमिस दिलं, जिने मला शपथ घातली की तू शो सोडायचा नाहीस, तीच शो बघायला फक्त बरोबर नाही, याची जरा एक आयुष्यभर खंत राहील माझ्यासाठी. कदाचित आज पहिला सीझन आहे हा, देव करो याचे अजून सीझन येऊ देत, पण जेव्हा जेव्हा समजा सीझन करताना किंवा मीच सूत्रसंचालन जर करत असेल तर मला असं वाटतं हा शो केवळ आणि केवळ फक्त तिच्यासाठीच असेल.
हां.
कारण की तिने एवढ्या सगळ्या सिच्युएशनमध्ये असताना देखील तेव्हाही ती माझ्या पाठीशी उभी राहिली की हार्दिक तू कधी माघार घेणार नाही आहेस कुठल्याही सिच्युएशनमध्ये, किंवा शूटिंगमध्ये तुला कधी लागलंय तू कधी सांगितलं सुद्धा नाहीस, शूट कधी तू थांबवत नाहीस, आणि अशा वेळेला तू अक्षरशः अख्खा एक प्रोजेक्ट सोडून कसा काय बाहेर येतोस.
सो तिला ते कुठेतरी जाणवलं आणि तिने फक्त सांगितलं की असं आहे आणि ती हलकंसं तिला थोडंसं मोबाईलवरती टाईप करता येत होतं, ते त्याची त्याच्यात तिने दाखवलं की असं करून चालणार नाही वगैरे. त्यामुळे हे जे सगळे क्षण आहेत ना, आयुष्यभर माझ्या सोबत राहणार आहेत. फक्त ती सोबत नाही आहे, पण तिचा आशीर्वाद नक्कीच सोबत असेल.
अगदीच. आणि तू उत्तम काम करतोय, पण आता इथे अ, तू आणि अक्षया आम्हाला मकर संक्रांत निमित्त एकत्र पाहायला मिळणार आहे, तर कसं वाटतंय अक्षयासोबत काम करायला मिळणार आहे?
हो. नाही, नक्कीच. आणि मला असं वाटतं की पूर्ण याच कार्यक्रमातूनच झी मराठीवरच आम्ही पुन्हा एकत्र दिसू की, आणि ते पण खऱ्या आयुष्यातली जोडी.
हो हो.
आधी जी झी मराठीची जोडी होती, जी आता खऱ्या आयुष्यातली जोडी झाली. आणि मला असं वाटतं माझ्यासाठी सुद्धा शॉकिंग होतं की या सगळ्यांनी जो सरप्राईज केलं माझ्यासाठी आणि दिवसभर जे काय मुलींनी जो काय खटाटोप केला या सगळ्यासाठी, शॉकिंग होतं की मला वाटलं नव्हतं की असं काही घडेल, पण आणि असं काही घडलं.
हा
मी बघितलं, अरे ही इथे इथे काय करते. मग नंतर त्यांनी जे काही केले ते गमती जमती तुम्हाला बघायला मिळतीलच. खूप छान वाटलं. आणि पुन्हा एकदा शूटिंगच्या सेटवरती आम्ही दोघं एकत्र होतो आणि दोघांनी तो वेळ शूटिंगसाठी एकत्र घालवला. खूप मजा आली. काही जुन्या आठवणीसुद्धा डोळ्यासमोरून गेल्या की अरे आपण पण असं शूट करायचो ना, तर पहिल्यांदा आपण आता शूटवरून एकत्र जातोय.
हा
कारण असा योग नाही ना, मी वेगळं शूट करतो, तिचं काही शूटिंग असेल तर ती वेगळं करते. पण तिकडे आम्ही जेव्हा कोल्हापुरात शूट करायचो तेव्हा पॅकअप झाल्यानंतर एकत्र गाडीतून सगळे आम्ही जायचो.
हा.
तर तसं आता जाव जायला मिळालं, तर त्यामध्ये असं म्हणजे किती किती वर्षानंतर आपण असे बसलोय किंवा असं काय, त्यामुळे ती एक मजा होती. सो ज्या छोट्या मोठ्या आठवणी आहेत छान आणि मजा आली. पण अक्षयाबरोबर पुन्हा एकदा काम करायला I hope प्रेक्षकांचं जर प्रेक्षकांची जर इच्छा असेल तर नक्कीच आम्ही पुन्हा एक जोडी तुमच्या समोर येऊ आणि काहीतरी वेगळं सादर करू.
पण तू शेतकरी म्हणून किंवा मालिकेतली तुमची जोडी प्रेक्षकांना फार आवडली होती, पण आता तू या शो मध्ये अँकरिंग करतोयस, तर या दरम्यान अक्षयाने तुझं कधी कौतुक केलंय का?
बरोबर. नाही, नक्कीच ती करतेच, कारण की मला असं वाटतंय प्रत्येक वेळेला ती एपिसोड बघते आणि वेळात वेळ काढून बघते. जर चुकला तर रिपीट एपिसोड बघते, मोबाईलवरती बघते, ॲपमध्ये झी फाईव्हच्या आपल्या ॲपवरती. तर मला असं वाटतं की कुठे काही चुकत असेल तर ती मला सांगते की हे आहे, आज छान दिसलास, आजचा अपिअरन्स चांगला होता, आज तर चांगलंच झाडलंस तू त्या मुलींना. तर हे सगळं ती बघते. आणि नाही, नक्कीच म्हणजे आणि मला असं वाटतं की आपल्या जवळचे जे असतात ना ते खरं खरं सांगतात आपल्याबद्दल. म्हणून मला असं वाटतं की मला तिने कधी सांगितलं तर मी त्याच्यावर मी तिला एक्सप्लेन करत नाही की हे असं काही होतं का किंवा तेव्हा सिच्युएशन अशी होती म्हणून. तर ठीक आहे, ती गोष्ट आपण घ्यायची आणि त्यावर आपल्यामध्ये काय बदल करते तर तो मी करतो नेहमी. आणि मला असं वाटतंय की एक चांगली मैत्रीण म्हणून, एक चांगली जोडीदार म्हणून ती सदैव पाठीशी आहे. आणि नेहमीच ती मला कार्यक्रम बघून नेहमी मेसेज येतो, आजचा कार्यक्रम छान झाला, आजचं जरा हे चांगलं होतं, आजचा जरा मला कुर्ता आवडला नाही, आजचा मला फेटा छान वाटता, आज थोडासा रंग मला आवडला नाही. तिच्या ज्या काय आवडीनिवडी असतात, पण सूत्रसंचालन जे मी करतोय ते तिला आवडतंय, माझी अँकरिंग तिला आवडते आणि ती चांगला सपोर्ट करते.
आणि मग तिच्याकडनं असं काही येत नाही की हा काही बरोबर होत नाही, असं नाही होते. त्यामुळे ती एक मजा येते.
अ, हार्दिक, याआधी सुद्धा तुझी मालिका कोल्हापुरात होती आणि गावच्या लोकांना ती खूप रिलेट झाली आणि आताही हा कार्यक्रम साताऱ्यात शूट होतोय. तर या दरम्यान खेडेगावातल्या तुझ्या चाहत्यांकडून तुला काही कमेंट्स किंवा काही प्रतिक्रिया आल्यात का ज्या तू कधी विसरू शकत नाही?
नाही, म्हणजे प्रेक्षकांचं इतकं प्रेम आहे, मी तुम्हाला सांगतो ना कसं काय की जेव्हा प्रोमो आला तर दिसलो मी गावरान हे होतं, लुक थोडासा वेगळा होता त्याच्यामध्ये, तर हा राणादा आता परत आला गावच्या ह्याच्यात, तर त्यांना आधी मालिका वाटली.
हां. हां.
मग नंतर त्यांना कळलं की नाही नाही हा रिअलिटी शो आहे. तर त्यांना आधी वाटलं की मालिका आहे, परत आपला राणादा आपल्या मातीत आलेला आहे, म्हणजे काहीतरी पुन्हा मस्त काहीतरी होणार आहे. सो मग त्यांना जसं कळलं तरी कोल्हापुरातून मला प्रचंड म्हणजे प्रचंड प्रतिसाद येतोय तिथून. आणि इतके लोकांचे फोन येत आहेत, मेसेज येत आहेत की अरे हे आमच्या इथे का नाही केलं तुम्ही, कोल्हापुरात यायचं ना परत, तुम्ही साताऱ्यात करताय राणादा असं वगैरे सगळं. म्हटलं नाही आता तुमच्याकडे आलो, आता जरा साताऱ्यात सातारा जिल्ह्यात जातो. तर सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यामध्ये आपण बावधन गाव आहे, जे बगाडासाठी महाराष्ट्रात आहे, ते देशभरात प्रसिद्ध आहे.
हां.
त्या गावात आपण शूटिंग करतो. तर मला असं वाटतं की वेगवेगळ्या भागात जायला मिळतंय, त्यामुळे खूप छान येतं. आणि जेव्हा आपण ॲक्च्युअल लोकेशनवरती जातो किंवा रिअल लोकेशनवरती शूट करतो त्याची मजा एक वेगळी असते. आणि मला असं वाटतं की कुठे जर असं स्टुडिओमध्ये जर असं काही झालं असतं तर त्याची मजा त्यांना किंवा त्याची किंमतही मुलींना कळली नसती.
हां.
आज जेव्हा त्या मोहिमेसाठी बाहेर जातात किंवा त्या प्रत्येक गावागाव घरामध्ये बघतात की नाही हे असं आहे, हे असं होतं, ही परंपरा अशी आहे, ही संस्कृती अशी आहे, मला असं वाटतं की हे शब्दसुद्धा त्यांच्यासाठी जड असतील आधी. आता कुठेतरी ते सोपे व्हायला लागतील की त्याचा अर्थ त्यांना कळेल की नाही हे खरंच आपली जबाबदारी आहे. मला असं वाटतं संस्कृती आणि परंपरा बोलण्यापेक्षा ती आपण जोपर्यंत जबाबदारी म्हणून घेत नाही ना तोपर्यंत त्याचं आपल्याला भान राहत नाही. आणि मला असं वाटतं त्या मुली आता शिकत चाललेल्या आहेत आणि त्यांना गावचं महत्त्व कळायला लागलेलं आहे, गावची माणसं कशी माणुसकीने राहतात ते कळलेलं आहे.
हार्दिक, तू फक्त होस्ट नाहीये, खूप जबाबदारी आहे तुझ्यावर, कारण त्या मुलींना सांगणं, त्या कुठे चुकल्या ते त्यांना समजावणं, मग हे सगळं करताना तुला कधी पर्सनली दडपण आले का की आपण चुकलो नाही पाहिजे?
बरोबर. नाही, मी डोक्यामध्ये एकच विचार केलाय म्हणजे करता नक्कीच म्हणजे आपण स्त्रियांचा सगळीकडे मान मानच आणि सगळ्यांनी राखलाच पाहिजे. आपण मान करतो स्त्रियांचा, कारण स्त्री शक्ती असते. जसं आता मी अक्षयाचं तुम्ही नाव घेतलं की अक्षया पाठीशी आहे म्हणून तर मी करतो, कुठेतरी आपली आई असते, बहीण असते, जशी वहिनी माया मागे होती, सगळे या स्त्री शक्ती आहेत.
हां.
म्हणून आपण म्हणजे आमच्यासारखी पुरुष माणसं बिंदास काम करू शकतात, कारण की घरात त्या आहेत किंवा घर आणि बाकी सगळ्या गोष्टी त्या बघतायत. बरं, घर नुसतं बघत नाही स्त्रिया, सगळ्याच गोष्टी बघतात. आता तुम्ही देखील कुठे कुठे जाता शूटिंगचं किंवा कोणाचा इंटरव्ह्यू घ्यायचा असेल, बरं तो इंटरव्ह्यू घेऊन तर तुम्ही महाराष्ट्रात नाही तर जगभरात पोहोचवता, हे देखील काम आहे. तर मला असं वाटतं की इथे करताना मी डोक्यात एकच ठेवलं होतं, जे चूक आहे ते चूक आहे आणि आपली संस्कृतीच्या पुढे कोणी नाही. मग तिथे स्त्री पुरुष किंवा असं काही नाही, तिथे सगळे आपण सारखे आहोत. जर चुकतोय, अपमान होतोय तर तो आपल्या आईचा अपमान होतोय आणि आईचा जर अपमान होत असेल तर कोणी शांत बसायचं नाही. त्यामुळे आपण मी म्हण म्हणजे आधी पण सांगितलंय मी की आपण अख्ख्या जगात तुम्ही जर बघितलं तर आपण भारताला काय म्हणतो, भारत माता, आणि आपल्या मातेला आपण काय म्हणतो, काळी आई.
हां.
सो इथे आपण त्याला आईचा दर्जा दिलेला आहे. आणि जरी आपण त्याच्यावर म्हणजे किती तिचं मोठं मन आहे की ती आपल्याला चालवते त्याच्यावरती, म्हणजे आपला भार ती घेते.
हम्म.
जशी आपली आई आपला भार उचलत असते तशी ती आपला भार उचलते. आणि कुठेतरी जर आणि आपल्या संस्कृतीपेक्षा पुढचं काय असेल, आणि जर आपण ते टिकून ठेवली नाही, आपल्या जर पिढीने ती टिकवली नाही, तर पुढच्या पिढीला काय कळणार आहे, लुप्त होऊन जाईल. तर ते टिकवायचं काम झी मराठीने घेतलेलं आहे आणि तो वसा त्यांनी उचललेला आहे. तर मला असं वाटतं की फक्त झी मराठीतच नाही तर तुम्ही आम्ही सगळे प्रेक्षक मंडळी जे सगळे आहेत, जे कार्यक्रम बघतात, मला असं वाटतं त्यातून त्यांनी काही गोष्टी घ्या की का या मोहीम आहेत, का मातीतले खेळ आपण दाखवतोय, का ती बैलगाडा शर्यत आपण दाखवतोय, का ते कसे ते बैल जुंपले जातात ते दाखवतोय. तर मला असं वाटतं या गोष्टी आपण धरून ठेवल्या पाहिजेत, कारण शहरामध्ये कुठेतरी हे हलतंय. बरं, चूक त्यात त्यांचीही नाही आहे किंवा आपलीही नाही आहे, काही नाही, काळानुसार किंवा वेळेनुसार किंवा जागेनुसार आपण नेहमी वावरत जातो.
हम्म.
तर पण त्या गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे की मूळ आपलं काय हे आपण कधी विसरलं नाही पाहिजे.
हार्दिक, तू सुद्धा शहरातच वाढलेला आहेस, if I am right, आणि आता हे शूटिंग गावाकडे आहे, त्यामुळे तुला काही तू तुझं आणि खेडेगावाचं नातं कसं आहे किंवा तू कधी राहिलायस का गावी?
हो. अ, मी पाच वर्ष कोल्हापुरात होतो मालिकेसाठी. त्याच्यानंतर दुसरी मालिका झी मराठीवरची तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, तेव्हा मी नाशिकमध्ये होतो. तर नाशिकमध्ये पण भगूर गावात मी शूट करत होतो आणि सेटच्या बाजूलाच राहायचो. म्हणजे वर्ष दीड वर्ष ती मालिका चालली, तिथेच राहायचो. आणि मला असं वाटतं ना, याच्यापेक्षा सुंदर वातावरण किंवा शुद्ध वातावरण मला असं वाटतंय शहरामध्ये, मी असं नाही म्हणत शुद्ध वातावरण नाही, पण शुद्ध वातावरण का नाही आहे, कारण की सगळीकडे यंत्र आलेली आहेत.
हम्म.
म्हणजे आपण जिथे राहतो, आपण घरात राहतो, आपल्या स्वतःच्याही घरात बघितलं तर यंत्र जास्त आहेत. ते वायफाय असू द्यात, नाहीतर मोबाईल असू द्यात, टी व्ही असू द्यात, टी व्ही पण स्मार्ट पाहिजे असतो आपल्याला, मग तो गिझरचं उपकरण असेल किंवा वॉशिंग मशीन असेल, सगळे उपकरण आहेत. त्यामुळे आपण त्या टेक्नॉलॉजी ज्या हवी झालोय किंवा टेक्नॉलॉजी आपल्यावरती हवी झाली असं म्हणता येईल. आणि कुठेतरी आपण संत झालो की हे आहे ना, हे होऊन जाईल. पण गावात कसं आहे, गावात या सगळ्या या सगळ्यामुळे ती लोकं ॲक्टिव्ह राहतात, त्यांच्यातली ताकद ते टिकून राहते. आणि मी असं नाही म्हणणार, कारण की शहरामध्ये ऑफकोर्स शहरामध्ये माणूस प्रगतीसाठीच आलेला आहे, कारण की आपलं घर किंवा घर चालवायचं असतं त्यांना. पण शहरामध्ये धावपळ खूप आहे, त्यानंतर वेळेला महत्त्व आहे. एक मिनटं गेला तर त्याला त्याला माहिती असतं की अरे मी एक मिनटं गेला तर माझ्या पगारातून एवढे पैसे कटले. त्यामुळे वाईट त्याचं कशातही नाही, किंवा कोणी खाली किंवा कोणी वर नाही. फक्त हा जो समतोल जो आहे ना तो आपण नीट सांभाळला पाहिजे. शहरात आहोत तर शहराचाही आपण मान ठेवला पाहिजे, गावाचं तर मान आपण ठेवलाच पाहिजे. कारण गावाला जर आपण मान दिला नाही तर काय जेवणार काय आपण? नुसतं टेक्नॉलॉजी घेऊन तर आपण काय जगणार नाही आहोत की माझ्या घरात एवढा मोठा टी व्ही आहे, माझ्या घरामध्ये हे आहे, माझ्या घरामध्ये ते. बरं चला ठीक आहे, मग लोक म्हणतील ठीक आहे आम्ही तिथून आम्ही तर ॲपवरून मागवतोय, पण ते आलंच नाही पीक, तर तुम्ही ॲपवरून काय मागवणार?
हां.
असं मला असं वाटतं की तो मान आपण तो गावाला दिला पाहिजे. आणि या कार्यक्रमाचा उद्देश आहे की शहर आणि गावातलं अंतर कमी, म्हणजे विचारांचं जे अंतर आहे ना ते कुठेतरी कमी झालं पाहिजे. म्हणजे रस्त्याचं अंतर तर कमी होणारच नाही, ऑफकोर्स गाव तर लांब राहणार आहे, पण विचारांचं अंतर किंवा मन जर जोडली गेली, एकमेकांना हातभार लागला तर नक्कीच दोघांचा समतोल राहील आणि लोकांना त्यांचं गावचं महत्त्व कळेल आणि गाव पण टिकून राहील.
हम्म. अगदीच. आणि तू सुद्धा खूप छान काम करतोस. पण शेवटचा प्रश्न, जाता जाता तुझ्या प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की हा जो रियालिटी शो आहे, आगळा वेगळा रियालिटी शो आहे, असा महाराष्ट्रात याआधी कधी आलाच नव्हता. आणि मला असं वाटतं की सगळ्यात आधी मी माझ्याबद्दल सांगेन की मला असं वाटतं की प्रेक्षकांचं माझ्यावरती इतकं प्रेम आहे, त्यांचे आशीर्वाद आणि त्यांचं इतकं प्रेम माझ्या पाठीशी आहे, म्हणून मला ही संधी मिळाली. आणि मी देवाचे सुद्धा आभार मानेन, माझ्या आईवडिलांचे आभार मानेन की कुठेतरी त्यांची देखील कृपा आहे माझ्यावरती खरं तर, कारण त्यांच्या आईवडिलांमुळे मला हे जग बघायला मिळालं आणि मी तुमच्यापर्यंत पोहोचलो. पण आपली संस्कृती आणि परंपरा टिकवण्यामागे खरं तर आपलाच हातभार असतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने फुल ना फुलाची पाकळी किंवा खारीचा वाटा माझ्याकडून जातोय. एका दिवसात किंवा दोन दिवसात किंवा एक महिन्याभरामध्ये बोलून या गोष्टी होणार नाहीत, पण आपण जे बोलतोय किंवा या कार्यक्रमातून जे सांगण्याचा प्रयत्न करतोय ते जर आपण आपल्या मनात ठेवले आणि त्याच्याबद्दल जर विचार केला तर ते विचार कायम राहतील. आणि कायम जर ते विचार राहिले तर आपण ते आपल्या पुढच्या पिढीला देऊ. आणि मुळात त्याचं महत्त्व, आपल्या संस्कृतीचं, आपल्या परंपरेचं महत्त्व, आपल्या मातीचं महत्त्व हे आपण समजलं पाहिजे. आपल्या संस्कृतीला आपण जर मागे टाकलं तर मग काहीच अर्थ नाही आहे, तिचा मग ती दिसणारच नाही यापुढे कधी. आणि मला असं वाटतंय की आत्ता ही वेळ आहे, आपण जागे झालो पाहिजे. आणि अजून एक गोष्ट, जे सण आहेत त्या सणांचं महत्त्व आपल्या मुलांना समजवा, त्या सणांचं महत्त्व आपल्या भावांना समजवा, आपल्या मित्रमंडळीला समजवा, त्याचं सणांचं महत्त्व शोधून काढा. आज जर तुम्ही टेक्नॉलॉजीचा जर विचार कराल तर मोबाईलमध्ये एक गोष्ट सांगितली, टाईप केली आणि एंटर केलं तर अख्खी माहिती येते, तर ती माहिती वाचा. कारण सण आजची पिढी ही सुट्टी म्हणून बघते, ते सुट्टी म्हणून बघू नका. का तो सण त्या दिवशी येतो, का याच महिन्यात येतो, का तो पुढच्या महिन्यात येत नाही, हे प्रश्न तुमच्या मुलांना, तुमच्या परिवारातल्या कुटुंबा म्हणजे तुमच्या कुटुंबियांना किंवा जे सदस्य असतील कुटुंबामध्ये, मित्रमंडळी असतील, यांना हा प्रश्न पडला पाहिजे की का सण आपला सण या ह्याच्यात साजरा केला जातो, का गुढीच उभारतात, का घराबाहेर तोरण लावतात, का घराबाहेर रांगोळी काढतात, का दिवाळीला पणत्या पेटवतात, या सगळ्यांची उत्तरं त्यांनी शोधून काढली पाहिजेत. आणि मला असं वाटतं की ही जेव्हा क्युरिओसिटी त्यांची वाढेल ना, ही उत्सुकता की नाही हे आहे, तेव्हा त्याचं गांभीर्य त्यांना कळेल आणि तेव्हा आपल्या सणांचं महत्त्व त्यांना कळेल. त्यामुळे मी विनंती करतो की आपली जी संस्कृती परंपरा आहे ती टिकवण्याचा प्रयत्न करायचा नाही, आपल्याला प्रयत्न केलाच पाहिजे प्रत्येकाने आणि ती टिकवायची आहे आणि आपल्या पुढच्या पिढीला द्यायची आहे. जर कुठे आपण आपणही कमी पडत असू तर आपणही त्याचा हातभार लावला पाहिजे आणि पहिले आपण सक्षम उभे राहिलो राहिलो पाहिजे त्यासाठी, आणि पुढच्या पिढीला तो वारसा देऊयात आपण, जेणेकरून आपली महाराष्ट्राची संस्कृती फक्त महाराष्ट्रापुरती न राहता जगभरात पसरेल.
Thank you so much. तू इतका टाईट स्केड्यूल असतानाही मला वेळ दिलास, thank you so much. आणि या कार्यक्रमासाठी तुला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you so much, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.